मित्रो, आपण वाळवा तालुक्यातील बहेगावच्या कृष्णा नदीवरील बहेगावच्या बहे पुलावरती आहोत. आता कोयना धरणातून सातत्यानं पाण्याचा विसर्ग सुरू असल्यामुळे या पूल परिसरामध्ये पाण्याची पातळी ही वाढलेली आहे. या पुलावरती कृष्णा नदीचं पाणी पाहण्यासाठी लोकांची गर्दी या ठिकाणी स्थानिक झालेली दिसते आहे. अजून ह्या पुलाच्या खाली पाच ते सहा फुटापेक्षा जास्त अंतरावरती पाणी आहे, पण पात्रातील पाणी कमी झालेलं आहे. ही बघा, या ठिकाणी स्थानिक नागरिक या पुलावरती पाणी पाहण्यासाठी गर्दी करून आहे. या पुलाच्या पूर्वेकडच्या बाजूला आपल्याला प्रसिद्ध असं रामलिंग बेट दिसत आहे. या रामलिंग बेटाकडे जाणारा जो मार्ग आहे तो पूर्णतः पाण्याखाली गेलेला आहे. त्यामुळे रामलिंग बेटातला जाणाऱ्या भाविकांना आता त्या मार्गाचा अवलंब करता येत नाही. रामलिंग बेटाशी संपर्क तुटलेला आहे. या कृष्णा नदीवरील बहे पुलाच्या पूर्वेकडील ही बाजू आहे आणि बऱ्याच ठिकाणी कृष्णा नदीचं पाणी हे पात्राबाहेर झेपावलेलं आपल्याला दिसत आहे. या पद्धतीनं सातत्यानं इथं बहे परिसरातील नागरिकांची पूर पाहण्यासाठीची जी गर्दी आहे ती गर्दी आपल्याला दिसते आहे. या दक्षिणेकडच्या बाजूचं एक मंदिर पन्नास टक्के पाण्याखाली गेलेलं आहे. तर जो मार्ग आहे रामलिंग बेटाकडे जाणारा तो पूर्णतः पाण्याखाली गेलेला आहे. तर जमलेले अनेक नागरिक मोबाईलवरून आपली छायाचित्र आणि व्हिडिओ करण्यामध्ये व्यस्त आहे. मात्र अद्याप हा पूल वाहतुकीसाठी खुला आहे. या पुलावरनं बहे आणि कृष्णा कारखाना यांना जोडणारा हा पूल आहे. काही वेळेला जर पुलाच्या पाण्याची पातळी वाढली तर कृष्णा कारखान्याकडे जाणारा हा रस्ता काही काळाने बंद होतो. जे वाहतूक पोलीस हे नियंत्रण करण्याचा प्रयत्न करीत आहेत.
आता आपण या कृष्णा नदीवरील पुलाच्या पश्चिमेकडच्या बाजूला आलोय. कराड परिसरामध्ये कृष्णा आणि कोयनेचा संगम झाल्यानंतर पुढे ही कृष्णा खेडेगावाच्या दिशेने येताना दिसते. ते पश्चिमेकडच्या बाजूचे पुलाचं पात्र आपण पाहतोय. तिथे झालेली गर्दी आता वाहतूक पोलीस हटवण्याचा प्रयत्न करीत आहेत. या परिसरामध्ये असणारी अनेक झाडं पाण्याखाली गेलेली आहेत. बोटिंग क्लबची या पश्चिमेकडच्या बाजूची जागा आहे, ती जागा पण पूर्णतः पाण्याखाली गेलेली आहे. इथे पावसाचा ढगाळ वातावरण दिसतंय. पावसाचा श्रावण महिन्यातला खेळ याही ठिकाणी चालू आहे. अधूनमधून ऊन पडते तर अधूनमधून पाऊस पडतोय. पण कृष्णा कोयना धरणातल्या पाण्याचा विसर्ग आणि परिसरात सातत्यानं सुरू असणारा पाऊस यामुळे या परिसरामध्ये सातत्यानं पाण्यामध्ये वाढ होताना दिसते आहे. या बहे पुलावरती स्थानिक नागरिकांनी परिसरामध्ये येऊन आपली छायाचित्र काढायला आणि भेट द्यायला सुरुवात केली आहे. पण आत्ताच या ठिकाणी इस्लामपूर पोलीस दाखल झालेले आहेत आणि त्यांनी पुलावरची जी गर्दी आहे ती गर्दी हटवायला सुरुवात केलेली आहे. परत एकदा बघा, हे प्रसिद्ध अशा प्रकारचं रामलिंग बेट आपल्याला दिसत आहे. त्या रामलिंग बेटाकडे जाणारा रस्ता मात्र पूर्ण पाण्याखाली गेलेला आहे. त्यामुळे पायी तिकडे जाणाऱ्यांची जी व्यवस्था आहे ती सध्या पूर्ण अशा प्रकारची बंद आहे. ढगाळ वातावरणामध्ये आता काही क्षणासाठी आपल्याला इथं उघडीप मिळालेली आहे. ही वाहतूक मात्र गाड्या तुम्हाला दिसत असतील, जातायत येत आहेत अजून. आणि हे पाणी पाणी पात्रातलं पूर्ण गढूळ आहे. अनेक ठिकाणी पात्राच्या दोन्ही बाजूला पात्राच्या बाहेर पाणी पडलेलं आहे. जर पाणी वाढत राहिलं तर हाही पूल पाण्याखाली जाणार, यात काही शंका नाही. अर्थात ते पाऊस आणि पडणाऱ्या पाण्यावरती, विसर्गावरती अवलंबून आहे. धन्यवाद.